नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तसेच मागील काही तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाची पावसाने हजेरी लावलेली आहे. जाणून घेऊया आज होणारा पाऊस हा राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागात कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये हा पाऊस मोठ्या प्रमाणावर हा होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान झालेला हा पाहायला मिळणार आहे. सोलापूर नगरच्या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळू शकतो. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिला असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आज दुपारपर्यंत सूर्यदर्शन हे पाहायला मिळणार आहे. मात्र आज रात्रीपर्यंत मराठवाड्याच्या काही भागांमध्ये वातावरण बदललेले पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यांमध्ये आज मोठा पाऊस होणार आहे. मात्र अकोला, अमरावती, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला मिळणार आहे. मात्र तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पुढील दोन ते तीन दिवस राज्यात काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर काही भागांमध्ये फक्त ढगाळ वातावरण असेल, मोठा पाऊस कुठेही असणार नाही. मात्र सोळा, सतरा आणि एकोणीस वीस जुलै दरम्यान राज्यात आपल्याला पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.